Avchitwadi.
Deputy, ए नामदेव,
अण्णा राम राम.
ये ये बस. या, या, या.
काय म्हणता
नामदेव? अरे काय आहे माहिती आहे का, आषाढात आपल्याला दिंडीची तयारी करावं लागेल वारीची.
अण्णा? एक वेळ मी बायकोचा वाढदिवस विसरन पण दिंडी विसरायचो नाही.
हा मी म्हणलं
हा तुम्हाला सांगतो, यंदा आम्ही तुम्हाला सांगितलं नाही, दिंडीची बऱ्यापैकी सगळी तयारी करून घेतली. तुम्ही पेरणीच्या राड्यामध्ये होते, मला तुम्हाला सांगायलाच नको.
हा
आपलं जे संयोजक मंडळ आहे ना, शामराव, आम्ही 4-5 जणांनी आता मला आम्हाला माहीत झालंय तुमच्या आधिपत्याखाली की दरवेळेस कुठं काय मुक्काम आहे काय आहे. आम्ही 15 दिवस आधीच जाऊन भेटी घेतल्या. जिथं मुक्काम करायचं तिथं मुक्कामाची जेवणाची सोय, कुठं प्रवचन ठेवायचे महाराज लोक. त्याच्यानंतर तो रथ जे आहे का ते शामरावला सांगितलं, ते दुरुस्त करून घेतला.
हा सगळं नाश्ता जेवण सगळे महाराज संध्याकाळचे मुक्काम सगळ्यांच्या सुविधा, पार पाणी गरम पाण्याची कोणाला आंघोळ पाहिजे ते सुद्धा ठेव, ट्रॅक्टर बिक्टर सरपंच सगळं.
सगळे सगळ्या सगळं तुम्हाला सांगतो. एक एक्स्ट्रा ट्रॅक्टर ठेवला, टेम्पो एक पिकअप, जर कोणाला दुखायला लागलं काय लागलं तर का जे म्हातारे कोतारे आहेत त्यांना न्यायला.
हा हा आणि सरकारी दवाखान्यातून औषधाची पेटी घ्या बरं का, तेवढ्या गोळ्या लिहून घ्या, त्याच्यावर मराठीत लिहून घेऊ आपण मध्ये.
सगळे आपले आपले सरकारी दवाखाने डॉक्टर आहेत ना, ते आपल्याला देणार आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही ना. आपल्या बरोबर डॉक्टर पण येते एक डॉक्टर सुरेश शिंदे येतं, ते आपल्या बरोबर येते दिंडीमध्ये.
आहे ना? अरे मग बरं झालं, मग देव पावला मग.
तो माणूस त्याला दरवर्षी वारकरी म्हणून येतो तो माणूस आणि सेवा करतो. पुण्याचं काम दरवर्षी ते आपल्या दिंडीमध्ये करतो.
या वर्षी तुम्ही मा ताण सगळा हेच करून टाकलं, सगळी तयारी झाली.
हा, आणि तुम्हाला ते पॉम्पलेट द्यायला राहिलं, ठीक आहे? गो ते दिंडीचं पॉम्पलेट घेऊन पटकन अण्णाला दाखवायला. ते मला तुम्हाला विसरलोच मी टाकत द्यायचं. आणि ते काय झालंय, ते पॉम्पलेट आले आता व्हॉट्सअपवर सगळीकडे पसरलेत, 100 प्रिंट काढून आणल्यात.
अरे काय,
आणि ज्या ठिकाणी मुक्काम ठिकाण आहे त्या ठिकाणी हे बघा मंदिराच्या आज हे तेवढं काम कर, आजच्या आज चिटको.
हा हा तिथं त्यांना द्यावं लागेल. आणि एक दोन चार गाव तिथं मंदिरात तिथं चिटकून टाका ना ग्रामपंचायती वगैरे.
आणि जे संयोजक मंडळ आहे ना त्यांना प्रत्येकाला 10-10 5-5 पॉम्पलेट जाऊ दे.
हे नाम,
हा कसं काय, महाराजांचे फोटो, विठ्ठलाचा फोटो, ज्ञानेश्वर माऊलीचा फोटो, तुकारामाचा फोटो, बरं का सगळे बाकी सगळे व्यवस्थित टाक.
अरे भारी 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 केलं. वा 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 वा. अरे बापरे, लय तुम्हाला लय चांगली बुद्धी मिळाली <laughs> यावर्षी.
अहो अण्णा तुम्ही सांगायला असल्यावर आम्हाला काय आले पाहिजे.
वा वा. आणि सगळ्या गावात पण 4-10 ठिकाणी लावून येते, याला पोरा सांगा चिटकायला.
ते ठेवून दे. आज पोरं घे आणि सगळं हे करून टाक.
हा,
लय बी नको उगा, कुठं जिथं नाही तिथं चिटकू नको, मंदिरात जिथं आहे तिथं चिटकू.
आणि यादी करा ज्यांना यायचं त्यांच्या घरी, त्यांना सगळ्यांना काय काय सामान घ्यायचं ते सगळी तयारी करून घ्या.
चालेल. मी काय म्हणतोय, आता जाऊ आपण शामरावकडे, ते रथाचं काय केलं ते बघू आणि त्याला काय सूचना देऊ.
अरे रथाच राहिले.
चला या.
हा चला चला.
श्यामा, ए श्यामा,
ए बाहेर रे.
अहो, काय हो deputy?
आता काय deputy, अरे अण्णा माझ्याकडे आले आणि अण्णाला काय वाटलं की आपण वारीची तयारीच केली नाही. त्यांना काय माहिती, यांना तकलीफच दिली नाही यंदा.
अण्णा अण्णा या वर्षी ना सगळं नियोजन केलं आम्ही.
ए लय भारी लय भारी यावेळी.
सगळं, म्हणजे पुढचं सगळं, कुठं जेवायचं, कुठं नाश्ता, कुठं सगळं सगळं.
सगळं सगळं सांगितलं मी त्यांना, पॅम्पलेट दाखवलं.
हा
आणि आता आम्ही खास तुझ्याकडे आलो, रथाचं काय केलं?
झालं ना, रथ कलर बिलर देऊन एक ओके एकदम धुवून बिवून काढला एकदम चकाचक.
ओके झालंय ना? हा, हे महत्वाचं आहे.
हे ते पताका बिताका शाहीपूर सगळे त्या पखवाज बिकवाज सगळं रेडी केलंय.
अण्णा मी आहे ना बॅगा सगळं भरून ठेवल्यात, नुसतं तुम्ही म्हणायचं चाल टाक का लगेच निघायचंय.
काय पोरे
आणि अण्णा यंदा आपल्या संघाच्या ताफ्यामध्ये एक विना नवीन दाखल झालाय.
अरे बापरे बापरे, पांडू. अरे वा वा,
हा, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळं
वा
आपल्या गावाला पांडुरंग पावन या वर्षी भाऊ आहे.
व्यवस्थित आहे. हा पाव ना. नाही नाही, पांडुरंगाची विशेष कृपा आपल्या गावावर आहे, म्हणून एवढं गाव गुन्हे गोविंद चाललंय.
हाय ना, हाय ना, खरंय खरंय.
तुमच्या लक्षात आहे का?
हाय का आपल्या गावात कधी कळलंय, खरं आहे ना.
त्याच्यापेक्षा काय मोठं आहे?
चला मग काय काय अडचण
चला
हा
नाही.
बरं, आता मी काय म्हणतो,
तेच म्हणलं तुला विचारावा की तयारी झाली का बाबा सगळी?
झाली झाली झाली,
सगळ्याला एकदा लाऊडस्पीकरवरून संध्याकाळी सांगा बरं का, उद्या त्याला
चालतं चालतं ना. हा
आणि ते
दिंडी निघणार आहे म्हणून.
ते ठीक आहे, सांगितलं का पाम्पलेट वगैरे लावायला?
हा 10 चिटकव म्हणलं गावाची.
सगळं आज सगळं होईल. आणि व्हॉट्सअपला ग्रुपला बी टाकलंय आम्ही.
मग काय अडचण नाही, बस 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 चालतं, काय अडचण नाही.
चला आता तक तक नाही राहिली, आता फक्त बॅगा भरायच्या आणि आता निघायचं.
अय श्याम्या, श्याम्या हो.
काय म्हणतो?
आवरलं का?
हा आवरलं ना, चहा झाला, नाश्ता झाला, आंघोळ बी झाली.
सगळी तयारी झाली होय आपल्या दिंडीची?
म्हणजे दिंडीची म्हणतो होय तू?
हा.
हा दिंडीची झाली सगळी तयारी, आता काय नुसतं बॅगा बॅगा भरून ठेवलं, निघायचंय फक्त आता.
हा होय.
हा यावेळेस तुला सांगतो, deputy ने अण्णांनी माझ्यावर जबाबदारी दिली, सगळं मीच पाहिलं संयोजकाचं.
सगळं?
हा हा.
श्याम्या मग मला बी येऊ दे ना.
हे येडाबिडा झाला काय तू?
काय झालं, मला एकट्याला इथं करमन होय, मला बी यायची दिंडीत.
दिंडी तू डोक्याला शिन्न करू भाऊ माया, तू तुला सांगतो आधीच चाललंय सगळं सुरळीत, एवढी जबाबदारी दिली माझ्यावर, तू कुठं ना करशील, मला न्यायची नाही मग ते तू यायचा म्हणले.
हा. नाही, मी नाही करणार कुठं नाही, पण येऊ then राव.
तू आणि कुठं नाही करणार ते तू सांगूच नको भो. आणि तुला यायचं असलं ना तर तू आहे ना deputy ला अण्णाला विचार भो, आपल्याकडे काही नाही तुला सांगू तुम्ही. आणि आला ना जरी तुला त्यांनी परमिशन दिली जिकून तिकून, तर जाल्या श्याम्या अजिबात मागं दिवस तरी एकत्र दिसले नाही पाहिजे तुला सांगतो. जाल्या एका टोकाला तर श्याम्या एका टोकाला. माझ्याकडे लय जबाबदारी आहे, मला सगळं नियोजन पाहायचंय. तू काय कर, deputy ला भेट, त्यांना बोल यायचं असेल तुला.
काय रे श्याम, एवढा का कटाळ होय मला?
कटवलं नाही मी तुला, तू माहिती आहे ना मला, हा वागण्याची पद्धत जी आहे ना ती माहिती आहे मला.
मग
दिंडी घेऊन काय काय करणार तू, त्यापेक्षा ना मला नकोच डोक्याला ताण, तू आपल्या deputy ला सांग जा.
ही जालिंदर <laughs> काय रे बावड्या?
बसले होय अण्णा? झालं का जेवण बिवण?
हा
हा.
झालं मग हे ताट इथं काय ठेवले?
मग आणि येईन बाय, मी उचलीन चढ. तुला लय काळजी बस साऱ्या दुनियाची पंचायत.
हो अण्णा ऐका ना, मला बी यायचे दिंडीत.
हा बोल ना. हा जालिंदर, अरे तू काय म्हणतो, फापाला का काय सकाळी सकाळी काय?
हा फापलायचं काय अण्णा याच्यात, मला यायचंय.
अरे जालिंदर, तू एवढा लंगरी एवढा भंगरीन, गावच्या दिंडी बरोबर तुला पंढरपूरला आषाढी एकादशीला.
मग मग काय होतं त्याला?
ए राम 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 राम, कानाला का झाल्या काही नको रे, काय तू डोक्यावर पडला का रे सकाळी सकाळी? होत पाय काय तू तू इतका बेकार आहे, तू रस्त्याने काहीतरी असं काही गोंधळ घालशील ना का गावाबरोबर सगळं महाराष्ट्रात नाव घालशील आपल्या दिंडीचं.
उठ नाही.
अरे
नाही घालणार हो deputy. deputy ला सांगा ना तुम्ही अण्णा, सांगा ना deputy.
ज्याला ज्याला तुला पाय पडू का भाऊ, हे बघ ह्याविषयी माझ्याशी एक शब्द बोल नको. तू उठ चाल, अरे कामाला जा, घे जात्या पारीला बरं वाटन, रुपीला तो पाय.
कोणतं रोपी बिपी काय नाही, मला यायचंय म्हणजे यायचंय दिंडीत.
जालू 15 दिवस येड्यावानी नको करू आणि तू तुला भरोसा नाही, तू काही करतो रस्त्याने.
हो अण्णा नका ना तळे जाऊ राव, फक्त समजून सांगा ना deputy ला, फक्त deputy ला सांगा.
ए गावाचा प्रश्न आहे, दिंडीचा प्रश्न आहे, नावाचा प्रश्न आहे. जालू उठ, चालायला लाग, मी नाही सांगणार. वट पाय तू बावाटवाला रस्त्याने काहीतरी गोंधळ घालायचा आणि घालाय आमच्या गावाचं नाव घालशील तो बरे काही काढी तो.
नाही नाही सांगणार ना, नका सांगू.
भाऊसाहेब मी 10-15 दिवस नाही आता वारेल चाललोय. तुम्ही चालू थोडं ग्रामपंचायतीकडे लक्ष द्या थोडं.
हो deputy ऐका ना,
हा हा थांबा 2 मिनिटं.
अहो माया बी लय महत्वाचं काम आहे, ऐका ना 2 मिनिटं.
बरं बरं चालेल, ठीक आहे चालेल, ओके. तुम्हाला करतो थोड्या वेळात कॉल.
हो
काय बोल आता, काय झालं काय चाललंय?
तुम्ही चालेल ना वारीला?
मग चाललो, मग त्याच्यात काय आता?
मला बी यायचं वारीला.
तुला वारीला यायचं म्हणजे सगळ्या वारीचा नाच तो आला का, आहे का नाही?
मग कस काय नास होईन?
त्याला तू येड्याने करू नको, वारीचा राडा करू नको. तुला सांगतो चालली वारी, दिंडी चालली गावातून व्यवस्थित, अजिबात तू येड्याने करू नको, तू घरीच राहा.
नाही नाही घरी नाही राहणार मी, येणार आहे वारीला, सगळी आम्ही वारीला येऊ.
अरे जाल्या तू कमून माया मागं लागला, संयोजक मंडळ म्हणून मी जर तुला नेलं ना उद्या काय जर तो कुठं नाही गेले ना तर सगळं मायावर भांडं फुटन.
कस काय मी कुठं नाही केलं तुमच्यावर कसं भांड फुटन deputy, सगळं माया भांड फुटन ना.
तर भांडं फुटन म्हणजे मी येणार आणि मी दिंडीत वारीत कुठं नाही करणार, म्हणजे deputy चं नाव घालणार, गावाचं नाव घालणार.
मग नाही नाही deputy चं गावाचं नाव नाही घालणार, लोकांनी किती हाणलं ना तरी मी गावाचं नाव नाही सांगणार.
अरे पण लोक तुला हानतेर का म्हणतो, तू जर कुठं नाही केले तर हानतेर म्हणजे तू कुठं नाही करणार याचा अर्थ.
नाही नाही आपल्या दिंडीत अजिबात कुठं नाही करणार मी.
एक काम कर, तुझी बायको बाबा ती जर तुला नेलं ना तर उद्या काही झालं आम्हाला तर आमच्या येईन ती.
कस काय येईन ती नाही वारीला, मी एकटाची वारीला deputy.
भाऊ मी तुलाच नाही ना, तिला कावा न्यायचोय, तिला कावा ये म्हणायचोय मी.
नका म्हणू तिला, मी येणार म्हणजे येणार, मला नका सांगू.
अजिबात जमणार नाही तुला, कोण वारीला येऊन देतो बघ, अजिबात जमणार नाही, येडून करू नको.
कोण म्हणजे मी येणार. एकट्याची वारी का तुमची? माझी बी वारी, मला नका सांगू.
अरे बाबा वारी एकट्याची नाही, अख्ख्या जगाची वारी आहे बरं का.
मग
तो विधाता सगळ्या जगाचा आहे, पण तू वारीत आला का तू वारीचा कुठं ना घालशील काहीतरी, म्हणून तुला नको येऊ म्हणतोय मी. तिथं तुला सांगू का, पिणं खाणं जमत नाही वारीमध्ये, लय पवित्र मनाने जावं लागत जाल्या बरं का.
नाही नाही, मी
बिडी सिगरेट नाही जमत, या साऱ्या गोष्टी नको, तू येऊच नको.
नाही.
तुम्हाला दम निघणार, तुम्ही ना नाही तुमच्या तोंड नीट.
ओ deputy ऐका ना राव, येऊ द्या ना राव मला वारीला, मला यायचंय म्हणजे यायचं.
तुझी जबाबदारी मी घेऊ शकत नाही आणि मी तुला म्हणून बी शकत नाही की तू ये म्हणून. तुला काय करायचं ते कर.
बरं जाऊ द्या, तुम्ही माझी जबाबदारी घेऊ नका, फक्त माझ्या बायकोची जबाबदारी घ्या. माझ्या बायकोला सांगा तुम्ही मला वारीला येतं म्हणून.
काय मी तुझ्या बायकोला सांगू?
मग
दादा येड्याने करू नको भाऊ, मला नेऊच नको तिकडं. माय वारीच्या आधीच माई घरी वारी निघन, तिकडून ती घरापर्यंत वारी काढीत आणि माई तुमच्या नवऱ्याला सांगा म्हणून, माझ्या नवऱ्याला वारीला चाललंय म्हणून. हे कोण करीन? अजिबात नाही. तुझा
आम्ही जाणार, मी येणार, येणार म्हणजे येणार वारीला.
हा हा ये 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 वारीला येतो, वारीला वारीला कुठं ना घालायला. उद्या आहे ना तू त्या सरकारी दवाखान्यात जाऊन सकाळच्या बाहेर लवकर दिंडी निघायच्या आत गोळ्या औषध जो साहेब बॉक्स देणार डॉक्टर साहेब तेवढं घेऊन ये बरं का.
हा ते गोळ्या वगैरे घेऊन येतो. चालेल चालेल, हा चालेल. ते जायला आला होता माझ्याकडं.
त्या जायला तर मला सांगू नका तू का तो चालायला भीतीला ना, तू माझ्याकडे बी आलता मला घेऊन चला म्हणून.
नाही ओ deputy, मी त्याला उलट म्हणलं की नको येऊ तू.
श्यामा तुला लय बारे सांगितलं राहतो, तो दर कार्यक्रमाला तू जाल्या पाचका करतो.
हो मी त्याला हेच सांगितलं, तू आला ना सगळं माझ्यावरच होतं, म्हणून तुम्हाला सांगतो की त्याला घेऊ नका म्हणून तुम्ही.
मी त्याला सांगितलं येऊ नको म्हणून. तुला सांगू का दिंडी 15 दिवस आहे, 15 दिवस राहीन का नीट त्यो?
हा नाही नाही मला माहिती आहे, म्हणून ते मी त्याला म्हणलं तू
हा 2 दिवस तो 2 दिवस नेला तरी काही ना काही कुठं नाही घालतो.
मी नाही घेणार त्याला.
हा तुला सांगून ठेवतो मी, नाही तो रे ना सगळं सगळं भांड तुझ्यासाठी
नाही नाही.
deputy जाले आला ना.
होय मी येणार आहे.
हो कशी आला रे तू? हा हा
तुम्हाला काय करायची?
तू काय आला?
काय आला म्हणजे मी माझा आलोय.
तुला कोण सांगितलं होतं यायचं? अरे तू माझा आला मग तुला म्हणलो ना मी आधी घेऊ नको म्हणून.
मी म्हणलं त्याला येऊ नको म्हणून.
हा
कोण? होय मी आलोय. चल माझा ना मी.
आता नीट राह, नीट राह, आता नीट राह.
हा मला नका सांगू.
आला तर आता जाऊ नको, चला.
ते काय घेऊन आलाय बघा.
काय घेऊन आला, काय आणलंय ते? चल पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल, पुढे चल. तुझ्यासाठी जीव वेडा झाला,
चला.
तुझ्या अरे देवा उशीर
सिनेमॅटिक लाव.
शेजारी बाई कंबर घ्या ना कसून, चला वारीला घरी काय करताय बसून. शेजारी बाई कंबर घ्या ना कसून, चला ना वारीला घरी काय करताय बसून. हरिनामाला विसरू नका, आणि मनातले लोक हरिनामाला विसरू नका. शेजारी बाई, शेजारी बाई कंबर घ्या ना कसून, चला वारीला घरी काय करता बसून. शेजारी बाई कंबर घ्या ना कसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. शेजारी बाई कंबर घ्या ना कसून, चला ना वारीला घरी काय करता बसून.
गोल फिरण्याऐवजी.
होय मावशी, आता एवढ्या लांबून आलो तर आपण म्हणलो पाय दुखणारच आजी. घाबरू नको, होऊन दे तू चोळून देईन मी पाय. थांब, एवढी काय काय करते तुझी देतो चोळून. कर इकडं पुढं पाय.
हसू नका.
मग आजनीच मला शिकले असं चोळी जा, मग शिरा निघा त्यात. आता उद्याच्या चोळीन राहिलेला भारूड आपण पुढे गेलो घेऊन, आपण मुक्कामी तिथं घेऊ ना भारूड. हा या अरे भारी भारूड म्हणत असते, मला माहिती आहे ना ते काय म्हणती. हा हा बघ आता मी तुला पाहिलं नाही का, इतक्या वेळेस पाहिले अरे पाठा तिकडे तिकडे म्हणत नसते भाषणात. झाले का गाडीत बसणारे?
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
चला शिडी कुठं टाकायची? हा इकडे का?
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
सोडा पुढे सरक. हा
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम.
इकून टाकू दे. आराम या पुढे. हा राम तुकाराम तुकाराम तुकाराम. कुठे गेला गाडी ड्रायव्हर? चला.
हे वाजलं पाहिजे.
आया माझी पिशवी, पिशवी आणला. पिशवी.
ए ए अरे जाले जाले थांबणार, काय झालं?
काय?
का पळतो तू?
अहो, माझी पिशवी पडली.
कुठं पडली?
मलाच नाही माहित कुठं पडली काय नु.
आयला काय तू एक बावळट राव जालू, आता किती लांब झालं दिंडी येऊ, कुठे शोध तिला?
एका पडली असेल ना, मी बघून येतो.
ए काय पिशीत काय होतं?
अहो काय नाही होत पिशवीत
अरे काय होतं सांग ना मग राव.
होत ते माझा प्रश्न मी बघून
ए अरे थांब जालू, आता किती लांब जायचं आणि काय महत्वाचं आहे? जाऊ दे चाल, जाऊ दे चाल, होईल काय देतो कपडे चोपडे आपण एकात घेऊ चाल.
नाही राव, आलं माझी पिशवी. No.
अरे टायर अंडरपॅन्ट एकात घेऊन देतो जाल्या, लय लांब आलो चाल तू.
बाळासाहेब अण्णासाहेब पाटील शेटे.
काय रे रडतो?
काय करावं?
काय झालंय? याच्यामुळे याला आणलो का? काय केलं तो?
पिशी हरवली म्हणतोय कुठे तिकडं माग.
माझी माझी पिशवी,
अरे पिशी हरवली होय, मी म्हणलं काहीतरी कुठाने केले तो. हरू दे रे पिशी हरवली तर.
काय पिशीत काय होतं तुला एवढं?
माझी मी पिशवी बघून येतो.
अरे इकडे ये, काय डबल आहे का त्याच्यात? आमच्याकडे ना सगळं खायला आणलेलं आहे, खायला आणलंय, अंडरपॅन्ट बनवले, आपण वाटाणे घेऊ.
तुला आहे ना अंडरपॅन्ट बनेल घेऊ आपण, एखाद्या पायजामा शर्ट घेऊ चाल.
तू चल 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 बरं, चल चल बस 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 इथं, बस बस इथं, बस बस. अरे काय लागत तुला? जाऊ दे ती पिशी गेली तर
अहो,
सांगा ना बी काय होतं?
काय होत त्याच्यात?
मला महत्वाचं होतं.
ए बस खाली. अरे दादा पांडुरंगाच्या वाटायला लागलाय, गेली तर जाऊ दे पिशी.
नको येऊ म्हणत होतो,
तुला काय लागेल खाया प्यायला पैसे आम्ही देतो.
आम्ही घेतो भाऊ, पायजामा घेतो, हा अंडरपॅन्ट बनेल घेऊन देतो, पण रडू नको रडू नको राहू तू.
ते पिशी तुला पिशी घेऊन देतो वायखाली बाहेरची. झाल्या रडू नको, गप बस. रडू महाराज काय सांगत बघ.
ते काय म्हणते सर?
ए त्याला गप बस रे.
माझी पिशी दे. तुला काय वाटत की नाही? हा? विठ्ठलाच्या वाटावर रस्ता चोरी तर तुला विठ्ठल बघून घेईन. स्वाट्या, तुला काय वाटत की नाही? हा माय पिशी चोरी विठ्ठलाच्या रस्त्यावर तू पिशी चोरी ना तुला विठ्ठल बघून घेईन. तू तिथं जा बघता काय तुला विठ्ठल काय?
अरे बाळा, मी चोरी केलेली नाही रे.
मग काय केलं ती?
तुझी पिशवी चोराची मला काय गरज पडली? हा, आणि काय त्या पिशवीमध्ये असं?
तुला काय करायची? माझं महत्वाची वस्तू त्या पिशवीत.
अरे पण मी तुझी पिशवी चोरलीच नाही.
स्वाट्या, तू एवढ्यासाठी येतो का दिंडीत पिशव्या चोरायला?
अरे बाबा, इथं कोण चोर नाही, इथं सगळेच चोर आहेत.
गप, तू चोरी नको दुसऱ्यावर लाटू.
अरे बाबा, हे सगळं जगच चोर आहे. एखादा एखाद्यावर आयुष्यभर विश्वास ठेवतो, पण समोरचा व्यक्ती त्या विश्वासाचा विश्वासघात करतो आणि इथं तो त्याच्या भावनेची चोरी करतो. सत्तेत टिकून राहण्यासाठी कुणी पैसे देऊन मताची चोरी करतं. न्यायाच्या चौकटीत खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करून ते सिद्ध करून कुणी न्यायाची चोरी करतं. देवाच्या नावाखाली अंधश्रद्धेच्या भीतीपोटी कुणी अस्मितेची चोरी करतं. अरे एक ना हजार असे तुला चोरीच्या गोष्टी मला तुला सांगता येतील. बाळा, हे सगळं जगच चोर आहे, हा बाजारांचा चोर आहे आणि इथं बहुतेक सगळे जण आहेत ना चोर आहेत, पण ती सगळी जण आहेत ना उजळ माथ्याने फिरतायत, कारण त्यांची चोरी अजून पकडली गेलेली नाही.
होय, लय नको ज्ञानाच्या गोष्टी पाजू. माय पिशवी चोरी तू चोरी तू मला सांगत होय तू भामट्या.
असं काय धन आहे तुझ्या पिशवीत?
माझ्या पिशवीत हे बघ.
कोण आहे ते?
माझे आई वडील आहेत.
मग हा फोटो घेऊन का चाललास तू?
माझे आई बाप विठ्ठलाचे लय मोठे भक्त होते. त्यांची लय इच्छा होती वारीला जायची, पण त्यांची इच्छा कधी पुरी नाही झाली. लोकांची इथं सालानी काम करायचे, ते काम करू करू माझ्या बाप मिळाला, पण त्याची इच्छा कधी नाही पुरी झाली. आता त्यांची इच्छा आहे ना जाल्या पुरी करणार. त्यांना कधी वारीला जाता नाही आलं, आज जाल्या वारीला घेऊन जाईल. त्या पंढरपुरात गेला ना विठ्ठलाला करून सांगाल, या बघ तुझ्याकडे भक्त आले. वाट्या भामट्या, माय पेशी चोरी तू मला ज्ञानाच्या गोष्टी शिकित काय?
जो आई वडिलांची सेवा करतो तोच खरा भक्त. जालबा, तुझी वारी पूर्ण झाली.
अरे मला वारीला जायचं अजून.
झाल्या झाल्या, अरे झाल्या, इथं काय करतो तू? अरे ती दिंडी कुठे गेली? काय करतोय इथं तू?
काय करतो म्हणजे अण्णा, पिशवी सापडली ना. तुम्ही जर असते ना त्या चोरट्याला असा आणला असता, असा निपचिला असता ना, लय पटकीला असता अण्णा. पण ते असता असता काय म्हणला, जालबा ती वारी सफल झाली.
काय आणला? तुझ्या ओळखीचा होता का तो?
नाही.
म्हणजे ते तुला जालबा मानला, त्याने पिशी आणून दिली.
हा.
काय आहे त्या पिशीत भाऊ?
हो अण्णा, माझे आई वडील होते ना.
ते आईवडिलांचा फोटो होता. हा कुठे गेला तो मग?
तू इकडे गेला, गायब झाला चोरटा भामटा.
चोर?
हा.
जालू, तुला जालू म्हणला, तुला पिशी पोचली, तो साधा सुद्धा चोर नाही. अरे पंढरीचा चोर होता तो जाल्या. अरे पोरा नशीब काढलं तो. अरे तुझ्या कुळाचा उद्धार झाला. 35 वर्ष झाले मी वारी करतोय, मला का दर्शन नाही दिलं पांडुरंगांनी. आणि पोरा अरे तुला साक्षात विठ्ठलांनी स्पर्श केला, दर्शन दिलं, आणि तुझ्या आई वडिलांच्या वारी नाही घडली, त्यांनाही आशीर्वाद दिला. जालू किती मोठा झाला, अरे उद्धार केला कुळाचा, भाग्यवान पोरा. ए पांडुरंगा, तू खरंच असा विचित्रच आहे रे बाबा. ए सावळ्या, ए माऊली, ए पांडुरंगा, ए विठ्ठला, अरे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अयो, आलं रे पांडुरंगा, मी आलो.